जागतिक आरोग्य संघटना WHOद्वारे 25 एप्रिल हा दिवस जागतिक मलेरिया दिवस म्हणून साजरा केला जातो. PULGAON येथील ग्रामीण रुग्णालयात प्रमुख अतिथी पत्रकार अश्विन शहा, डॉक्टर हकीमुद्दीन बोहरा, पत्रकार अरविंद भार्गव, रवी केशरवाणी यांच्या उपस्थितीत जागतिक मलेरिया दिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित लोकांना मलेरिया आजार व सध्या विघातक रूप घेणाऱ्या डेंग्यूबद्दल माहिती देण्यात आली व घेण्यात येणाऱ्या खबरदारीबाबत सविस्तरपणे डॉक्टर हकीमुद्दीन बोहरा व ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक गोपाळ नाराळवार यांनी माहिती दिली व आवाहन केले की आपल्या जवळपास असलेला परिसर व घरातील परिसरामध्ये कोठेही पाण्याचा व्यर्थ साठा होऊ नये याची खबरदारी प्रत्येक व्यक्तीने घेतली तर मलेरिया व डेंग्यूचा नायनाट करणे शक्य होऊ शकतो. ग्रामीण रुग्णालय परिसरात विविध शालेय मुलींनी रांगोळी काढून त्या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न केला. या सर्व स्पर्धकांना पारितोषिक वितरण डॉक्टर गोपाल नाराळवार, रवी केशरवानी, अरविंद भार्गव, डॉक्टर हकीमुद्दीन बोहरा, अश्विन शहा यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर वैभव तायवाडे यांनी केले तर आभार मधुकर पांडे यांनी मानले. यावेळी सुरेश गोरले, मधुकर पांडे, नलिनी मस्के, सविता कडे, कोमल गिराम, अलका दारसिंबे, अनिल मंजरे, ओम डोबले यावेळी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.